त्यावेळेला शेतात क्वचितच लोक राहायला होती, सगळी गावात राहायला होती. त्यामुळं लहान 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 घरं. आणि शेतात म्हणलं तर का नाही, फक्त पवार गुरुजींची ती वस्ती आहे का नाही ती एक, केरकळाची वस्ती एक, आणि इकडं एक पाखीला एक थोडी घरं होती मारापूर रस्त्याला. नाहीतर रानात कोणच राहिलं नव्हतं त्यावेळेला. अगदी मोकळं सगळं. ज्वाऱ्या निघाले का नाही नुसतं काळं रान मोकळं बघा. पाटलाचा मळा, माळ्याचा मळा, मोऱ्याचा मळा आणि भुशाचा मळा, ही तेवढा इरिगेटेड पण थोडंसं थोडंसं बागायत असायचं. त्यामुळं ज्वाऱ्या निघाल्या की लोक मोकळी, सण वार लग्न यात्रा करायला मोकळी अगदी. पण त्यावेळेला बरं का गावात एखादं लग्न वगैरे असलं का नाही, सगळं गाव त्या लग्नात जायचं. आणि दोन दोन तीन तीन दिवस लग्न चालायची त्यावेळची. आणि बैलगाडीतनं वराड जायचं बघा त्यावेळेला. बैलाच्या अंगावर झुली टाकायच्या, तट्ट्या लावायचं गाडीला आणि जायची त्यावेळेला. यात्रेला सुद्धा असंच बघा. तर त्यावेळेला हुंड्याची बी पद्धत होती आणि आहेराची पण पद्धत होती. पण आहेर किती माहीत आहे का त्यावेळेला? 50 पैसे, 1 रुपया, 5 रुपये म्हणजे लय मोठ्या लोकांचा आहेर असायचा. पण गरीब आहे ती 50 पैसे, 75 पैसे किंवा 1 रुपया असं आहेर असायचं. त्यावेळेला लग्नात जेवण जे असायचं का नाही, पुरणपोळी, भात असं असायचं. मग गावातली लोक काय करायचे, गावात जर लग्न असेल तर ते पुरण दळायचे जात्यावर गाणी म्हणत म्हणत लोक, ती ठराविक लोक, आणि मग ते जेवणाचा कार्यक्रम. आणि बरीचशी लग्न ही गोरज मुहूर्तावर असायची सायंकाळी. त्याच्यानंतर पुढच्या कालखंडात काय झालं बरं का, बुंदी आली बघा पहिल्यांदा लग्नात, पत्रावळ्या, बुंदी, मसाला भात वगैरे. जरा थोडंसं फॉरवर्ड झालं पुन्हा पुढं. मी अगोदरच सांगितलं आहे, आमची शाळा ही 2 शिफ्टमध्ये, सकाळी 7ला भरली की 11ला सुटायची आणि पुन्हा 11 ते 2 मधला सुट्टीचा कालावधी. त्यावेळेला एक तर मान नदीला ढू असायचं. आता इकडला चिमट्यावरला मसूब आहे का नाही, तिथं एक ढू होता. आपली स्मशान मसनवाट खाली तिथे एक ढू असायचा, खाली मुसलमान मळ्यापाशी एक ढू. अशा ढोहामध्ये पाणी खूप अगदी परसापेक्षा जास्त पाणी असायचं साठलेलं. उन्हाळ्यातसुद्धा बरं का, आम्ही खरं पोहायला तिथंच शिकलो बघा. तर मग वाळकं शेंदाडं खायला आम्ही शोधायला जायचो. असली मोठी मोठी शेंदाडं खरबुजासारखी अगदी पोट भरून खायचो, घरी आणायचो किंवा कामावरून येताना बी घरचे आणायचे. आणि दुसरे एक बरं का, ज्वारीच्या पानावर बघा साखर असायची ती.
ती साखर गोळा करून आम्ही काडीपेटीमध्ये साखर गोळा करून आणायचो आणि शाळेत खायचो. पुन्हा ते ज्वारीची ताटं ऊस म्हणून खात होतो. त्यावेळा ऊसाचं क्षेत्र खूप कमी होतं. ऊस कुठं होता माहीत आहे का? मारापूरला बामणाच्या मळ्यातच ऊस फक्त. आणि तो जायचा कुठं? सदाशिवनगरच्या कारखान्याला किंवा श्रीपूरला जायचा ऊस. जवळपास कारखानाच नव्हता कुठला, विठ्ठल सहकारी सुद्धा नव्हता पंढरपूरचा. एक तर सदाशिवनगरला, अकलूजला, श्रीपूरला आणि वालचंदनगरला तिकडं लांब कारखाना. त्यामुळं बामणा मळ्यातला ऊस चालला की आपल्या घरणीतनं ट्रका जायच्या. ट्रॅक्टर नव्हतं बरं का, ट्रका. तर आपल्यातले काही जण बरं काय करायचे, जिथं चढाला ट्रक लागतो का नाही तिथं जाऊन थांबायचे. चढाला जरा स्लो येतो ना, वर चढायचे आणि ते मोडून ट्रकमधलं ऊस खाली मागं टाकायचे, बाकीचे पोरं गोळा करायचे ऊस, ते पुन्हा वाटणी करून खायचे. <laughs> असली RCC load bearing ही घरं नव्हतीच कोणाची. मोठ्या मोठ्या लोकांचं वाडा असायचं. आपल्या गावात बरेचसे वाडे बघा, माळ्याचा वाडा, पुन्हा मोऱ्याचा वाडा, भुशाचा वाडा, मुसलमान वाडा, असे वाडे होते. आणि त्या वाड्यामध्ये आतमध्ये खोल्या असायच्या. आणि मोरे मामा म्हणून होते बघा, आपले फंटूदादाचे आजोबा मोरे मामा, त्यांच्याकडे घोडा होता बघा, ते घोड्यावर जायचे. त्याच वेळेला दगडूनाना पंचायत समिती सभापती होते आणि DCC बँकेचे संचालक पण होते. तर त्यांच्याकडं त्या काळात बघा जावा गाडी होती, जावा येजडी 371 नंबर होता मला अजून, MTU 371 नंबरसुद्धा माझा पाठ आहे बघा अजून त्या गाडीचा, दगडूनानाची गाडी त्यावेळची MTU 371. तर दगडूनाना मंगळवेढ्याला येजडी गाडीवर आणि बरोबर मोरे मामा घोड्यावर असायचे, दोघं मिळून जायचे. <laughs> आणि पुन्हा भजनाचा कार्यक्रम असायचा मोरे मामाच्या वाड्यात. आत्ताचे आनंद शिंदेचे वडील प्रल्हाद शिंदे भक्तिगीतं गातात, ते सुद्धा आपल्या गावात आले होते भजनाला.
काय?
मोरे मामाच्या वाड्यात ते सुद्धा भजनाला आले होते. हो, प्रल्हाद शिंदे म्हणजे सत्यनारायणच्या पूजेची सुरुवात ज्यांच्या आवाजानं होते महाराष्ट्रात कुठल्याही खेड्यामध्ये किंवा गावात भजनं गायली. तर रामनवमीचं उत्सव दगडूनानाच्या इथं असायचा, मंडप टाकून ही भजनाचा कार्यक्रम, फुलं टाकायचा. त्यावेळेला सुद्धा प्रल्हाद शिंदे आलेले आहेत. मोरे मामाच्या वाड्यात सुद्धा भजनं गायला आलेले आहेत ते. ते पुन्हा कॅसेट वगैरे निघाले, त्यांच्या रेकॉर्ड निघाले. ते प्लेट होत्या बघा तसल्या फिरायच्या फिरायच्या प्लेट, आणि त्याच्यावरती ठेवलं की गाणी सुरू झाली बघा. माईक वगैरे असायचे आत्ताच्या पद्धतीनंच, परंतु हे नंतर ह्यांची जी भक्तिगीतं HMV company बघा, त्या कंपनीनं पुन्हा ह्यांची भक्तिगीतं वगैरे ती पुन्हा रेकॉर्डिंग केली आणि ती रेकॉर्डच्या स्वरूपात आली बघा. प्लेट्स असायच्या, रेकॉर्ड प्लेट. त्यानंतर कॅसेट आली बघा परत. रामा कोळी म्हणजे आपल्या भजूतात्याचे वडील. तर त्यावेळेला काय होतं, त्यांनी रेडा पाळलेला आणि पखाल. मान्यतलं पाणी असायचं, वाहतं पाणी असायचं.
मग ते कातडी पकाल असायची रेड्या पाठीवर. रोज सकाळी बरं का ते नदीला जायचे आणि त्या ह्यानं पाणी पकालीत भरायचे आणि मोठी मोठी जी घरं होती का नाही त्यांच्यात ते पकालीनं वाढायचे. तर त्यावेळेला त्यांना भाकरी द्यायची खायला, हातावरच घ्यायची भाकरी बरं का, आणि त्यावर भाजी सुकी. तर खात खात चालत चालतच खायचे ते आणि नदीला जायचे आणि पुन्हा पकाल भरून आणून मोकळी करायची. रांजणात होता, रांजण असायचे दारात मोठे मोठे, ते रांजण भरून द्यायचे आणि त्यांना खंड द्यायचा. वर्षा शेवटी ज्वारी झाल्यानंतर का नाही त्या माणसं ज्याच्या ज्याच्यात पकालीन पाणी घातलंय ना ते खंड द्यायचे. कोंडीबा न्हावी, त्यांचे वडील बघा भुजंगा न्हावी, आता शिवा न्हावी आणि कोंडीबा न्हावी आहेत. कोंडीबा न्हावी वारले, परंतु त्यांचे वडील भुजंग न्हावी म्हणून ते सुद्धा मला आठवतात बघा. ते गावकी करायचे म्हणजे हे असं खंडावरच, म्हणजे वर्षभर सगळे कटिंग दाढी वगैरे करायचे आणि वर्षा शेवटी खंड गोळा करायचे मग ते ज्वारीच्या स्वरूपात. त्यावेळेला मला आठवतंय बरं का, आंबेडकर जयंतीसुद्धा मराठा समाजाच्या बैलगाडीतनं ते फोटो ठेवून वगैरे गावातनं मिरवणूक काढली जायची. शिवजयंती पण तशाच प्रकारे सगळी मिळून गावातले सगळे मिळून करायचे. त्यावेळेला म्हणजे आम्हाला कळत नव्हतं की बाबा आंबेडकर म्हणजे महार समाजाचे आहेत किंवा बौद्ध समाजाचे आहेत, शिवाजी महाराज मराठा समाजाचे आहेत, किंवा ते मोहरमचं फक्त ते मुसलमान समाजाचा सण आहे, ईद मुसलमान समाजाचाच आहे, असलं काही कळत नव्हतं आम्हाला. सगळे सारखे आहेत असं वाटायचं आम्हाला. <laughs> मग ती मला सांगितलं नाही, आम्ही ती ज्वारी मागायला जायचो, याय मो मदाल थै म्हणायचं, ज्वारी घ्यायची, टोपी येत नाही तर कशात तर टावेलमध्ये घ्यायची. ते कळत नसायचं. ती मुसलमानाची पोरं असायची, सगळ्या हिंदू समाजाची बी असायची. जोपर्यंत मराठी शाळेत होत तोपर्यंत ही जाती व्यवस्था आम्हाला कळत नव्हती बघा. आम्ही जेवण सुद्धा करायला जायचो. आता हे राजपालक पाटील वगैरे आहे का महार, पण वडील पाटील होते, पोलीस पाटील. ते आडनाव पाटील आहे त्यांचं. हां, घनवजीर पाटील बरं का, म्हणजे त्यांचं मूळ आडनाव घनवजीर, पण ती पाटील असल्यामुळे आता पाटील, त्यांना गावात सगळी पाटीलच म्हणते ती की. त्याच्या घरी जेवलोय की आम्ही, काय वाटत नव्हतं म्हणजे असं. थोडंसं पण पाळलं जायचं बरं का त्यावेळेला, पाळलं जायचं थोडंसं, शिवाशिव वगैरे पाळली जायची. परंतु आम्ही अनभिज्ञ त्यापासून, म्हणजे आम्हाला एवढं कळत नव्हतं. तर वर्गात बसताना हे ते काय नाही, मिळून मिसळून असायचो आम्ही खेळताना सुद्धा.